आपल्याकडे भारतात टॅक्स म्हणजे कर हा नेहमीच एक चर्चेचा विषय असतो, नाही का? पण तो नक्की किती जास्त आहे? चला, या विश्लेषणात आपण भारताच्या कर समस्येचा जरा खोलात जाऊन विचार करूया. चला, आपण सुरुवातच एका अशा दाव्याने करूया जो थोडा वादग्रस्त वाटू शकतो. दावा असा आहे की भारतातील कर खूप जास्त आहेत. हा तसा मोठा दावा आहे, बरोबर? तर मग यामागे खरंच काही तथ्य आहे का? आणि महत्त्वाचं म्हणजे याचा आपल्या सगळ्यांवर काय परिणाम होतो, हेच आपण आज पाहणार आहोत. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण हा दावा तपासू. त्यानंतर या समस्येच्या मुळाशी जाऊ आणि चार महत्त्वाच्या कारणांबद्दल बोलू. मग आपण पाहू की ह्याचा गुंतवणूकदार आणि आपल्यासारख्या सामान्य माणसावर काय परिणाम होतो आणि शेवटी यावर काही उपाय आहे का, यावरही एक नजर टाकू. ओके, तर पहिला मुद्दा, हा वादग्रस्त दावा. भारतात कर खूप जास्त आहेत असं म्हणणं सोपं आहे, पण या दाव्याला काही आधार आहे का? चला, आपल्या सध्याच्या कर रचनेचं जरा विश्लेषण करूनच पाहूया. तर मग ही समस्या नेमकी आहे तरी कुठे? स्रोतांनुसार ही गोष्ट फक्त एका कराबद्दल नाहीये. नाही, ही एक चार भागांची समस्या आहे. म्हणजे चार वेगवेगळे कर एकत्र येऊन एक मोठा आर्थिक भार तयार करतात. चला, या चारही क्षेत्रांचा आपण एका एका करून आढावा घेऊया. तर यातला पहिला भाग आहे वैयक्तिक आयकर. हा तो कर आहे जो आपल्यापैकी बहुतेकांच्या पगारावर थेट परिणाम करतो आणि इथेच आपल्याला पहिला मोठा फरक दिसायला लागतो. आता हे आकडे बघा जरा. भारतात सर्वाधिक उत्पन्न गटासाठी आयकर दर आहे जवळपास 39%. आता याची तुलना इतर उदयोन्मुख बाजारपेठांशी करा, जिथे हा दर सरासरी फक्त 25% आहे. म्हणजे विचार करा, तब्बल 15 टक्क्यांचा फरक. याचा अर्थ सरळ आहे, एवढा जास्त कर असेल तर देशातली हुशार लोकं बाहेर जाण्याचा विचार करू शकतात आणि काही जण कर चुकवण्याचे मार्ग शोधू शकतात. आता येऊया दुसऱ्या प्रॉब्लेमवर, सीमा शुल्क किंवा कस्टम्स ड्युटी. जेव्हा भारतात बाहेरून वस्तू येतात तेव्हा त्यांच्यावर हा कर लागतो. याचा थेट परिणाम आपण ज्या वस्तू विकत घेतो त्यांच्या किमतीवर होतो. आणि इथेही फरक अगदी स्पष्ट आहे. व्हिएतनामसारख्या आपल्या स्पर्धक देशात सीमा शुल्क सरासरी फक्त 4% आहे. याउलट आपल्याकडे जवळजवळ प्रत्येक गोष्टीवर त्यापेक्षा खूप जास्त कर आहे. मग काय होतं? कंपन्यांसाठी कच्चा माल महाग होतो आणि आपल्यासाठी वस्तू महाग होतात. याचा फटका आपल्याच मेड इन india उत्पादनांना बसतो. तिसरा भाग आहे जीएसटी. हा तो कर आहे जो आपण जवळजवळ प्रत्येक वस्तू आणि सेवेवर भरतो. पण गोष्ट इथेच संपत नाही. कागदावर जे दिसतंय त्यापेक्षा खरी कहाणी जरा वेगळी आणि जास्त गुंतागुंतीची आहे.
भारतात सामान्य जीएसटी दर 18% आहे, जो जगातल्या सगळ्यात जास्त दरांपैकी एक मानला जातो. पण खरी मेख दुसरीकडेच आहे. अनेकदा कंपन्यांना त्यांनी भरलेल्या कराचा पूर्ण परतावा, ज्याला इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणतात, तो मिळत नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर यामुळे करावर पुन्हा कर लागतो. म्हणजे एकाच वस्तूवर अनेक टप्प्यांवर कर भरला जातो आणि त्यामुळे तिचं खरा कर भार 18%पेक्षाही खूप जास्त होतो.
आणि आता या चार भागांच्या समस्येचा शेवटचा आणि चौथा भाग, तो म्हणजे गुंतवणुकीवरचा कर. जेव्हा कंपन्या नफा कमावतात आणि तो गुंतवणूकदारांना वाटतात, ज्याला आपण लाभांश किंवा डिव्हिडंड म्हणतो, तेव्हा सरकार त्यावरही कर लावतं.
आणि इथेही आपला दर आंतरराष्ट्रीय पातळीच्या मानाने खूपच जास्त आहे. इतर उदयोन्मुख बाजारपेठांमध्ये गुंतवणूकदारांना साधारणपणे 10 ते 15% कर द्यावा लागतो. भारतात हा दर त्यापेक्षा जास्त आहे, ज्यामुळे गुंतवणुकीतून मिळणारा परतावा साहजिकच कमी होतो.
तर हे झाले चार वेगवेगळे कर. पण विचार करा, जेव्हा हे चारही एकत्र येतात तेव्हा काय होतं? आता आपण एका गुंतवणूकदाराच्या नजरेतून बघूया की या करांमुळे ते नेमक्या कोणत्या द्विधा मनस्थितीत सापडतात. जेव्हा एखादा जागतिक गुंतवणूकदार विचार करतो की कुठे पैसे गुंतवायचे, तेव्हा भारताकडे पाहताना त्याच्या मनात हाच एक मोठा प्रश्न येतो, इथे गुंतवणूक करणं खरंच फायद्याचं आहे का?
एखाद्या गुंतवणूकदाराच्या नजरेतून पाहूया. त्याला काय दिसतं? एकीकडे कच्च्या मालावर जास्त सीमाशुल्क, ज्यामुळे उत्पादन खर्च वाढतो. दुसरीकडे नफा झाल्यावर लाभांशावर जास्त कर आणि त्यात भर म्हणून काही प्रतिकूल धोरणं. या सगळ्याचा परिणाम काय होतो? तर गुंतवणूक फायदेशीर करण्यासाठी कंपन्यांना कर्मचाऱ्यांचे पगार कमी ठेवावे लागतात, जे आपल्या अर्थव्यवस्थेसाठी अजिबात चांगलं नाहीये.
ही झाली गुंतवणूकदाराची गोष्ट, पण याचा आपल्यासारख्या सामान्य माणसावर काय परिणाम होतो? चला, आता कंपन्यांकडून व्यक्तीकडे येऊया आणि पाहूया की ही कररचना आपल्या वैयक्तिक आर्थिक निर्णयांवर कसा परिणाम करते. एका सामान्य माणसासाठी हे कसं आहे माहितीये? जणू काही करांचा एक चक्रव्यूहच आहे. एका बाजूला पगारावर जगातले एक सर्वाधिक आयकर भरा, दुसरीकडे गुंतवणुकीतून मिळणाऱ्या लाभांशावर जास्त कर द्या, तिसरीकडे ज्या वस्तू विकत घेतोय त्या सीमाशुल्कामुळे महाग आहेतच आणि त्या सगळ्यावर पुन्हा जगातला एक सर्वाधिक जीएसटी दर भरा. म्हणजे चारही बाजूनी करांचा मारा.
आणि मग साहजिकच या सगळ्याचा परिणाम काय होतो? तर हेच की या सर्वांमुळे भारतात राहणं कमी आकर्षक वाटू लागतं. ही कर रचना आपल्या देशातील हुशार आणि कुशल लोकांना इथे राहून काम करण्यापासून परावृत्त करते आणि जेव्हा देशातली सर्वोत्तम प्रतिभाच बाहेर जाते, तेव्हा ते देशाच्या भविष्यासाठी चांगलं असूच शकत नाही.
आता ह्या सगळ्या उच्च करांचे काही छुपे पण गंभीर आर्थिक परिणामसुद्धा आहेत. अर्थशास्त्राच्या भाषेत यांना विकृती आणि कर चुकवेगिरी म्हणतात. थांबा, घाबरू नका, आपण हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. अर्थशास्त्रात एक खूप इंटरेस्टिंग सिद्धांत आहे. तो सांगतो की कराचा दर जसा वाढतो तसा अर्थव्यवस्थेवर त्याचा नकारात्मक परिणाम त्यापेक्षा खूप जास्त वेगाने वाढतो. म्हणजे समजा कराचा दर 10 टक्क्यावरून 20% केला, म्हणजे दुप्पट केला, तर अर्थव्यवस्थेत येणारे अडथळे दुप्पट नाही तर चौपट होतात. म्हणूनच अनेक अर्थशास्त्रज्ञ म्हणतात की कमी आणि सोपे करदर जास्त कार्यक्षम असतात. आणि मग येतं याचं दुसरं काळं वास्तव, कर चुकवेगिरी. हे अगदी साहजिक आहे, नाही का? जेव्हा कर खूप जास्त वाढतात तेव्हा लोक ते चुकवण्याचे मार्ग शोधायला लागतात. आणि गंमत म्हणजे याचा परिणाम असा होतो की जास्त कर दर असूनही सरकारचा महसूल अपेक्षेप्रमाणे वाढत नाही. भारताचा कर ते जीडीपी गुणोत्तर फार काही चांगलं नाही आहे, हे याच गोष्टीचं एक उदाहरण आहे. तर मग या सगळ्या समस्यांवर उपाय काय? फक्त समस्या सांगून चालणार नाही. या स्रोताने एक संभाव्य उपाय देखील सुचवला आहे. चला पाहूया की त्यांच्या मते वाजवी किंवा सेन्सिबल कर दर कसे असू शकतात.
आता ही स्लाइड एक वेगळं चित्र दाखवते. जरा कल्पना करून बघा, सर्वोच्च आयकर दर 39% ऐवजी फक्त 20%, जीएसटीचे वेगवेगळे दर न ठेवता एकच सोपा 9% दर, लाभांश कर आंतरराष्ट्रीय स्तरावर आणून 10% करणे आणि सीमा शुल्क जास्तीत जास्त 5% ठेवणे. हे आकडे फक्त कमी नाहीत, तर अर्थशास्त्राच्या सिद्धांतानुसार ते अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी अधिक कार्यक्षम आणि व्यवहार्य ठरू शकतात.
आणि अखेरीस आपण या एका मोठ्या प्रश्नावर येऊन थांबतो. कमी कर दर भारताचे आर्थिक भविष्य खरंच उज्ज्वल करू शकतात का? हा केवळ आकड्यांचा खेळ नाहीये, तर आपल्या देशाच्या आर्थिक धोरणाच्या दिशेबद्दलचा एक मूलभूत प्रश्न आहे. यावर विचार करणं गरजेचं आहे, नाही का?